रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर हा जो हे मखाण्याचा जो आहे ना व्हिडिओ, म्हणजे गेल्या गेल्या तसं तर आम्ही तयारी करणार होतो, पुढं आम्ही तयारी केलेली आहे. व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका किंवा सोडून जाऊ नका मध्येच. आज ब बनवलेल्या आहे दीक्षाला शिदोरी न्यायला, म्हणजे पालकच्या पुऱ्या बनवल्या, अजून शंकरपाळ्या बनवल्या, अजून गोडपुऱ्या बनवल्या, खूप सारं काय काय बनवलं. पण त्याच्या आधी आम्ही माझ्या बहिणीसाठी ते मखाना आणि तीळ आणि याची रेसिपी बनवली गुडघेदुखीवर उपाय म्हणून. तर त्याचा हा व्हिडिओ स्टार्टिंगला याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे, कारण इथूनच सुरुवात केली. पहिलं आम्ही हे केलं आणि हे झाल्याच्यानंतर आम्ही मग इकडं शेजारी पालक शिजायला घातला आणि त्याचं पुढची प्रोसेस आम्ही केली. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका. बाकी शिवमला असं वाटत होतं की हे थोडंसं बिघडल, पण बिघडल कसं, अनुभवही आहे तितका महत्त्वाचा. आणि दुसरं म्हणजे प्रॉपर आता आपल्याला माहितीच पडलं की कुठली गोष्ट काय केल्याने किती गूळ किती गरम करायला पाहिजे किंवा काय नाही करायला पाहिजे, या गोष्टी आपल्याला माहिती असल्यामुळे हे काही बिघडलं नाही, जे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे. आणि आता बाकीचं मग पुढं पालक पालक छान उकळून घेतलेला आम्ही आणि शिजायला घातला. शिजला शिजताना त्याच्यामध्ये मीठ घातलं आणि हळद घातली थोडीशी, जेणेकरून त्याचा कलर बदलला नाही. आणि हे जे आहे ते मखाण्याचा, काय आपण याला मखाण्याचं मखाण्याचा एखादा पदार्थ असं म्हणू शकतो.
शिजत आलेला आहे ऑलमोस्ट.
हां, शाबास. हे काही कोथिंबीर आहे, मिरची आहे, जिरा आहे. आता काय टाकलं?
लसूण
लसूण टाकलं, टाकायचं आहे.
टाकायचं.
लसूणची शोधाशोध चाललेली आहे, लसूण चाललेला आहे याच्यामध्ये. नंतर हे काढायचं मिक्सरमधून फिरवून. पालक फक्त कलरसाठी आहे ना, तशी मिरची जास्त घाल म्हणजे तिखट जरा चांगलं लागतं.
हम्म. हम्म.
आणि काय धना पावडर नव्हती, धना पावडरची गरज पण.
हम्म. टेस्ट
हळद घाल की.
टाकतात दूध.
बघितले आज महाराष्ट्र माझा. ही करत आहे काय
ॲपल.
ॲपलचा ज्यूस. मी नाही कधी केला बाबा ॲपलचा ज्यूस बीस काय. साखर घातली आणि ते वाटायचं.
थांब थांब एक मिनटं दोन मिनटं.
काय टाकायचं त्यात? मुलांच्या तब्येतीसाठी व्हिडिओ ऑनच नव्हता केला. मुलांच्या तब्येतीसाठी हिने काय घातले?
केशर केशर ती काय टाकली बघ की.
केशर घातले, केशर. जरा बटन तर चालूच होत नाही.
तिकडचं बटन चालू आहे, चालू आहे बटन.
चालू आहे की मिक्सर?
प्यायचं मला नाही प्यायचं.
ऍपलचं आहे ऍपल.
मला प्यायचंच नाही.
धर दीक्षा तुला तर तूच पिऊन घे दोन्ही ग्लास. उगाच दूध वाया घालवायला नको. धर ऍपल घातले
मी तुला बाहेरून चांगलं काहीतरी आणतो, तुला बाहेरून चांगलं काहीतरी आणतो. ऐक ऐक
बाहेर माझ्याकडे ठुल्लू नाही, एक रुपया नाही याच्या खिशात.
ऐक, मी पप्पाकडे ऑनलाईन मागवतो. हिच हिच नको पिऊ.
माझं नाहीच आहे ते, संध्या मावशीच आहे, माझं नाहीच आहे ते. तू बंद कर. चल.
तीळ आहे.
नाही, यात फुटण डाळी यात घालायचं भरपूर सारं तीळ घालायचं. तीळ एकदम भारी वारे बरं का.
टाक सगळं तीळ.
सगळं टाकू नको, लय होईल सगळं.
हा टाक, काय नाही होत, राहून दे, चांगलं लागतात.
नको बाजारला एवढं होत आणि परत कधी कामाला येतं.
बेसन टाक.
मीठ घातलं का?
त्याच्यात वाटताना टाकलं.
चालेल का?
हा बेसन गिरणीतून दळून आणून दळून ठेवले.
कॅमेरा अँगल तर बघ पाहिजे ना. किती घालू बेसन? दोन चार चमचे, दोन तीन.
हा तीन बस बस.
बेसनाचा लय छान वास येतो, दळलेलंच पाहिजे चांगलं.
दळलंय.
मीठ टाकले ना पिठात? टाकले का मीठ?
थोडं घे मीठ अजून पिठात नाही टाकलं, तिकडचं मीठ घे थोडं.
हेच ना.
हम्म हो खरकट हात घालती होय.
मी दुसरं माझ्याकडे खरकट, मी दुसरं मीठ वापरते उपासाला, त्यातलं घ्यायचंच नाही.
माझ्याकडे पण आहे पिंकवालं.
पण मीठ बरोबर पाहिजे संध्या, नाही तर मग चव नाही लागायची या पुऱ्यांना.
हम्म.
मीठ टाकले, तीळ टाकले, बेसन घातले आणि ह्या वाटणामध्ये पहिलं सांगितलं पालक आहे, काय पालक आहे, मिरची आहे, लसूण आहे, धन्याची पावडर, जिरा जिरा घातलाय.
नाही टाक टाक, आधी बी टाकले. पालक, हिरवी मिरची, धन्याची पावडर.
बोलू नको तू. तेल पण घातलं तरी चालेल संध्या थोडंसं ह्याच्यात कडलेलं घालायचं थोडंसं मिक्सरच्या भांड्याचं.
हा टाक ना थोडंसं नॉर्मल.
हां हां, आता हे छान तळती आता गोल गोल पुऱ्या.
बस करू का व्हिडिओ?
तुम्ही किचनला इग्नोर करा. आता किचनमध्ये काम सुरू असलं की पसारा तो होणारच आहे. आता मी ह्या पुऱ्या तळायला घेते आणि ही भांडी घासते. तू भांडी घासते का? मी पुऱ्या तळते. पसारा आवर इथला. जर
कसं दिसायचं कसं नाही दिसायचं.
गोल पुऱ्या तळून झालेल्या आहेत सगळ्या. ह्या गोड पुऱ्या आहेत. आणि शिवमनी चोंबडेपणा केल्याशिवाय तो कुठलं काम होतच नाही. ते येणारच किचनमध्ये काय बी करायला घेतलं ना ते येणारच. आणि असा उंडकेपणा तो करणारच करणारच.
मी काय बी करू, तुझं काय म्हणणं आहे? माझ्या बहिणीचं आहे.
बोट भाजाय पाहिजे तुझी सुरुवात
मम्मी साईडला सर डोकं नको खाऊ माझं.
शिवम.
जाऊ दे आता, काय बोलू.
म्हणजे असं गोल करायला का?
खरं तुझं इंस्टाग्राम माझ्यावर चालतंय माहिती का? ती ती लय लाईक येतात दीक्षा मी देत असतो तरी.
आहे मम्मी बिचारी.
हाय कोण तुझं? तू हाय कोणच्या व्हिडिओ मध्ये? हाय कोणच्या व्हिडिओ मध्ये तू बघायला गेलं तरी कुत्र्याचा एक व्हिडिओ तुमच्या दोघांचा
नाही मी त्यांच्या आहे. हा तो आमचा किती गाजलाय तुला काय माहिती.
पिक्चरच गाजला तुमचा लेट झाली सासरला माहेरला. अयो बाई, दीक्षा फोटो काढ.
तुला चार कोटी रुपये दोरी झाली ती.
आणि मला शिवम मी चांगली आहे.
तू आपोआप झाली.
काय अपो मी पैदा होत चांगली आहे.
अच्छा.
हिरव्या पुऱ्या लाटायच्या राहिल्या आता.
चल आता हिरव्या करायच्या
बाई नाही मम्मी, चल घरी.
तो शिवम मी कोण करू लागायचं?
अरे शिवम काय आहे? तू माझ्या लागून आता रडलाय ना, आता मला शिदुरी देताना पण तू मदत नाही करत.
शिजुरी
तरी लाटी.
चल बाजूला लाटा घे, चल एवढी लाट एक पुरी, एक लाट तू चल, ती मोठी पुरी लाट दे त्याच्याकडं.
कुठे इकडे चल.
मला चपाती लाटायला.
ही लय कडक, ही नसतं होत माझ्याकडनं.
होतंय तू लाट तर त्याला पीठ तर लाव.
पिठलं शिवम.
बिनपीठ लावतो करायची असते आधी.
शिवम पाच वाजता जावा, पाच वाजता.
मी आज रात्री कुठल्याही परिस्थितीत पप्पाला फोन करणार आहे, बॅट घ्यायला जाणार आहे. मला नसतं जुळत बाहेर. एक तर मोबाईलच जुना, बॅटच जुनी, मग काय करू मी?
शिवम पुरी आवर आवर शिवम पाय दुखायला.
अरे ही बघ, ही काय केलंय, ही बाकऱ्या झाल्यात.
नाही ते मनाची नाहीत ना जाड केलं इकडे.
अगं तूच केलात गोळे, मी नाही केलं. बस कर.
ते मी गोळ केलं तर त्याला आकार तुला घ्यायचा होता.
अरे नाही, ते पातळ केला कडक होतं, असं जाड.
ते ते इकडं ते दे ना पुऱ्या इकडं.
आता सहा महिने झाले तुझं लग्न झालं.
ते दे ना पुऱ्या इकडं.
मी आधीपासूनच हुशार आहे, पोटात नाही येताना.
बस धर, धर, बस कर शिवम, चल तू साईडला.
सर साईडला.
उद्याच येणार आहे ना दीक्षा पण तो नाही.
चला अश्विन ताई, बाय जयदीप. आता तुम्ही म्हणाल की दिग शिवम जो आहे तो मला पूर्ण व्हिडिओमध्ये माझ्याशी एकही शब्द नीट बोललेला नाही आहे. त्याचं कारण आहे त्याची बॅट. आता त्याची बॅट जी आहे ना ती खूप म्हणजे म्हणजे त्याने आपटली किंवा काय झालं तो सांगायला तयार नाही, पण त्याची बॅट झालेली आहे खराब आणि त्यामुळे तो चिडलेला आहे. ऑब्विसली आता आईवरच चिडणार, पप्पा तर काही घरी नसतात म्हणून मग तो चिडलेला आहे माझ्यावर. नाही तर तुम्ही म्हणताल की मुलाचे एवढे गुणगान गाते आणि मुलगा कसं बोलतोय ब्लॉगमध्ये. तो खूप चिडलेला होता. त्याला असं वाटत होतं की हे पुऱ्या करत बसण्यापेक्षा पहिली मला नवीन बॅट घ्यावी असं त्याची इच्छा होती. पण त्याला खरं तर आता बॅट घ्यायची किंवा नाही घ्यायची किंवा कधी घ्यायची आता हे त्याच्या स्वतःवर आहे, हे मी आता तुम्हाला ब्लॉगमध्ये सांगू शकत नाही. मग आम्ही इथं यांनी खूप साऱ्या बॅट बघितल्या. आता कसं आहे माहिती आहे का, आपलं काळ वेगळा होता आणि यांचा काळ आता खूप म्हणजे खूप वेगळा आहे. आज एक्सपे म्हणजे आज जी गोष्ट पाहिजे आहे ती आजच कुठल्याही मुलांना हवी असते. आता आज मी मी तर काय मी विचारच करत नाही, म्हणजे मी माझा स्वतःचा तर विचारच नाही. कुठलीही गोष्ट लगेच असं असं असावं असं नाहीच, आजची गोष्ट मागितलेली उद्या मिळते, ठीक आहे, काही टेन्शन नाही, प्रॉब्लेम नाही. पण ह्याच्यापेक्षा थोड्याशा वेगळ्या आहेत, त्याला लगेच हवी होती, पण आज काही घेतलेलं नाही आहे. पण असं झालं की याने खूप चिडचिड केली, माझीही खूप चिडचिड झाली आणि असं झालं गाडी म्हणजे फुल टाकी केली होती गाडी, त्यामुळे गाडीने पकडला इयर. पण मुलगा तसा म्हणजे मला आज आज तो त्याच्या वडिलांसारखा वाटला. अख्ख्या रस्त्याने त्यांनी बऱ्याच म्हणजे एक दोन तीन किलोमीटर तरी गाडी त्यांनी चालवली असेल. अजिबात चिडला नाही, अजिबात त्यांनी चिडचिड केली नाही. बऱ्याच जागेवर आम्ही पहिलं गॅरेज शोधलं, खूप जागेवर खूप लोकांना विचारलं. आता हडपसरची लोकं असतील तर त्यांना माहीत पडेल हा परिसर की कुठला आहे, किती आम्ही दोघंजण फिरलो. पण मला खरंच ह्याच्यामध्ये याचे वडील दिसले आज की तो अजिबात म्हणजे अजिबात चिडला नाही.
खूप सगळ्या ह्याच्यातून त्यांनी गाडी फिरवली, कुठंच त्यांनी चिडचिड केली नाही. बऱ्याच जागेकडनं म्हणजे आम्हाला इकडचं जास्त परिसर माहितीच नव्हता. त्याने रिक्षावाल्यांना विचारलं एक दोन वेळा कुठं आहे म्हणून गॅरेज. नंतर त्यांना माझ्यावर पण माहिती होता. मला हे खूप त्याचं चांगलं वाटलं. त्याचे पप्पाही कधी कुठलं काही झालं ना रस्त्याने जमाना किंवा कुठं बाहेर जावा तर काही ज्या गोष्टी झाल्या तर त्या अजिबात चिडचिड करत नाही. ही गोष्ट त्यांची याच्यात आली असं म्हणलं तरी चालेल. आणि नेमकं आज सोमवार होता तर गॅरेज पण बंद होतं दोन जागेवरचं. खूप कंटाळले मी चालून चालून, मला खूप वैताग आला होता. नंतर मग एक जणाला विचारलं तर कुठं गॅरेज आहे, मग तो आला सोबत. हे गॅरेज बंद होतं, समोर एक गॅरेज होतं तेही बंद होतं, दोन्ही गॅरेज बंद होते. मग आम्ही शेवटी माणिक मोबाईल शॉप आहे ना तिथं तिथं गेलो आणि शेवटी तिथं गॅरेज चालू भेटलं आम्हाला. आणि मग गॅरेज चालू होते तर ते ते जे होते गॅरेजमधले लोक होते त्यांनी गाडी दुरुस्त करायला, गाडी ओपन करायला सुरुवात केली. त्यांनी गाडी त्यांनी ओपन केली, बघितली तर काही नॉर्मल काहीच नव्हतं त्याला. पण आम्ही दोघं इतकं कंटाळलो की काय विषयच नाही. शिवम तर खूप कंटाळला होता, पण त्याने त्याची चिडचिड होऊ दिली नाही आणि माझ्यावरही चिडचिड केली नाही. मग आता ह्यांनी गाडी बघितली, आता मी म्हटलं बापरे आता याला किती खर्च येतो किंवा काय होतं आहे. आणि ते खर्चापेक्षा आम्हाला खूप चालायला लागलं आणि शिवमची पण खूप आपदा झाली. त्यालाही असं वाटलं की मम्मीवर मी चिडचिड केली म्हणून मला शिक्षा केली, शिक्षा दिली देवाने, तोही त्याने बोलून दाखवलं. नंतर मग माझ्या मोबाईलचं थोडंसं स्क्रीन गार्ड खराब झाला होता, तो मी स्क्रीन गार्ड इथं बसवून घेतला. जरा थोडंसं महागावाला महागातलाच बसला असं म्हणलं तरी चालेल. आता ते इथंच दोन्ही कामं केली मी. आणि इथे कृष्णाची मूर्तीचा मोबाईलमध्ये घ्यायला मला मोह आवरला नाही, तीही मी कृष्णाची मूर्ती याच्यामध्ये घेतली. आणि पाठीमागं आपले दैवत दिसतंच आहे राज. मग नंतर इतका मला वैताग आला होता की माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसतोय, इतका माझा जीव रडकुंडीला आला होता. आणि मग शेवटी गाडी लावली त्यांनी, म्हणजे गाडी तयार करून दिली आणि शंभर रुपये घेतले. आणि त्यांनी सांगितलं की गाडीची टाकी खूप फुल केल्यामुळं एअर पकडला होता आणि कधी जर गाडी अशी परत वातावरणामुळे अशी झाली तर फक्त टाकी ओपन करा आणि गाडीला स्टार्टर मारा, गाडीला काही झालेलं नाही आहे. पण एवढ्या पायी इतकं आमच्या दोघांची म्हणजे अवस्था बेकार झाली, अक्षरशः माझा जीव रडकुंडीला आला होता. आणि शेवटी परत खुश झाले मी पण, जाऊ द्या म्हटलं चला ठीक आहे. आणि मग शिवमनी गाडी सुरू केली आणि मग नंतर आम्ही दोघं घरी यायला निघालो. आता निघाले निघाल्याच्या नंतर रस्त्याने थोडासा पाऊस सुरू झाला, थोडंसं भिजलोही आम्ही, काही नाही वाटलं. मग आल्यावर शिवमला गरमागरम कॉफी करून दिली मी प्यायला. आणि याला तुम्ही फिल्टर कॉफी म्हणू शकता. आणि तुम्ही सबस्क्राईब करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका. ब्लॉग कसा वाटला नक्की.